करू बारीक. हजामत करू बारीक. हो. कुठून आले बाबा?
काय टावेल टावेल हे दुबईहून आणलेला टावेल, दुबईहून.
टावेल कुठाच्या? वा रे वा. पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला,
नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला,
नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या शारदेला,
पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या शारदेला,
उंदीर त्याच्या सेवेला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला,
पहिले नमन हो
नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला, नमन हो नमन गणपतीला. दुसरे नमन महादेवाला, महादेवाच्या त्या पार्वतीला,
दुसरे नमन महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला,
गणपती त्यांच्या
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन गणपतीला,
पहिले नमन हो नमन गणपतीला, पहिले नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला.
तिसरे नमन पांडुरंगाला, पांडुरंगाच्या त्या रुक्मिणीला.
तिसरे नमन पांडुरंगाला, पांडुरंगाच्या त्या रुक्मिणीला.
पुंडलिक त्यांच्या
सेवेला पहिलं नमन हो नमन, पहिलं नमन हो नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन तिला, पहिलं नमन हो
नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन गणपतीला. चौथे नमन
गुरु
पाचवे चौथे नमन गुरु महाराजाला, गुरु महाराजाच्या त्या पूर्णाश्रमाला.
चौथे नमन गुरु महाराजाला, गुरु महाराजाच्या त्या पूर्णाश्रमाला.
वासुदेव त्यांच्या सेवेला पहिलं नमन हो
पहिलं नमन हो नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन गणपतीला,
नमन हो नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन गणपतीला,
पहिलं नमन हो नमन गणपतीला, पहिलं नमन हो नमन गणपतीला.
कामक्रोध विंचू चावला, कामक्रोध विंचू चावला, त्याला घामांगाशी आला, तेने माझा प्राण चालला. बाबा बाबा. कोणी चढलं आहे का इथं? दादा ह्या विंचवाला उतारा, ह्या विंचवाला उतारा, तमगुण मागे सारा, सत्व गुण लावा अंगारा, इंचू इकडे उतरे धरा.
बाबा बाबा
बाबा
मी करू देवा रे देवा, बाबा बाबा देवा रे देवा, बाबा बाबा मी करू देवा रे देवा,
बाबा सत्य उतारा एवढ, सत्य उतारा एवढा अवघा स्थाला तमगुण, किंचित राहिली फणफण शांत गेली जनार्दने.
सुभाष भाऊ इकडे, सुभाष भाऊ. तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. सुभाष वाघमारे इकडे या, ताबडतोब सुभाष वाघमारे.
रंदुबाई येताळ यांच्याकडून वारकऱ्याला फराळीसाठी शंभर रुपये आले. धन्यवाद.
कुठले? चला सुभाष भाऊ चला.
लय लांबचे आम्ही माऊली सोहळ्यात असतो.
बरं बरं बरं
हा दाढी फुकट आहे, डोसकीचेच पैसे.
बरं बरं बरं.
कुठे गेले पाटील? अ पाटील या पाटील, वा शाबास, जय हरी. काय दाढी करायची का? बसा बसा, पाय कोण आले का नाही तुमच्या?
हो आम्ही बारीक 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 हजामत करू बारीक, हजामत करू बारीक, बारीक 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 हजामत करू बारीक, हजामत करू बारीक. हो कुठून आले बाबा?
काय टावेल टावेल हे दुबईहून आणलेला टावेल, दुबईहून.
टावेल कुठाच्या? वा रे वा. हजामत करू बारीक, हजामत करू बारीक, बारीक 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 हजामत करू बारीक, बारीक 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 हजामत करू बारीक, हजामत करू बारीक, हजामत करू बारीक, बारीक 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 हजामत करू बारीक,
काय झालं पाटील? काय झालं पाटील? हो ऐक, मला रोज मसाज भाग मसाला भात करायचं कार्यक्रम आहे. आज तुमचा चान्स लागला, मला ते सवय पडली ना. ऐक ऐक,
हजमत करू बारीक, हजमत करू बारीक, हजमत करू बारीक, बारीक बारीक बारीक, हजमत करू बारीक, बारीक बारीक बारीक, हजमत करू बारीक.
त्या आबाला एक माईक द्या बरं.
माईक घ्या एक अजून.
किरीम आहे, किरीम. कोणाला जर आडाव बुकिंग करायची असली तर लगेच करणे. आपल्याला काय कमी आहे?
हजमत करू बारीक, बारीक बारीक, हजमत करू बारीक,
आपल्याला काय कमी?
लय लय दिवसाला लागला.
हजमत करू बारीक,
हजमत करू बारीक, हजमत करू बारीक, बारीक बारीक बारीक, हजमत करू बारीक. हो.
आमचा वस्त्रा सुपर एक्सप्रेस आहे. हा मन मारते काचगुडा, मन मारते काचगुडा. बारकाले स्टेशन घेते का गाडी?
नाही नाही.
नाही. तसं आमचा वस्त्र.
बारकाले केस धरीत नाही. हजमत
करू बारीक, हजमत करू बारीक, हजमत करू बारीक,
काम क्रोधे डोके चोळू,
शांती रूपे डोके तो,
शांती रूपे डोके चोळू,
शांती रूपे डोके तो,
ममता रूपी शेंडी पिळू,
ममता रूपी शेंडी पिळू,
हा आम्ही वारिक वारिक वारिक
करू बारीक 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 बारीक, आम्ही बारीक बारीक बारीक, हजामत करू बारीक बारीक बारीक, हजामत करू बारीक बारीक.
नाना नवघर यांच्यातर्फे bharud वीस रुपये आले, धन्यवाद.
दाढीसाठी का हजमत करू बारीक, हजमत करू बारीक,
त्या तसे राहायचं राहू द्या.
अरे रे रे रे,
आपल्याला काय कमी? अरे काम क्रोधे नखे काढू,
काम क्रोधे नखे काढू,
काम क्रोधे नखे काढू,
काम क्रोधे नखे काढू,
भावार्थाच्या बगरा झाडू,
भावार्थाच्या बगरा झाडू, बारीक बारीक बारीक, हजमत करू बारीक, बारीक बारीक, हजमत करू बारीक.
पुरुष होय, पुरुष लय लांबून आलाय.
हा या
गाणगापूरला गेलो अधिक मासात आणि गुलबर्गा स्टेशनवर उतरलो.
हा काय
गुलबर्गा स्टेशनला उतरलो, मला संडास आलती म्हणून गेलो संडास मध्ये, ते संडास साफ करायचा परत आलो घेऊन.
हा असं होय.
हा जमत
करू बारीक, करू बारीक, हजमत करू बारीक, करू बारीक, बारीक बारीक,
वारकऱ्या जरा अंग मोकळं कर ना जरा ताटलं.
हा जमत करू
हजमत करू बारीक करू बारीक हजामत करू बारीक करू बारीक.
गणेश आबा कोले यांच्याकडून मालिशसाठी पन्नास रुपये आले, धन्यवाद.
फवारा राहिला फवारा. हजामत करू बारीक हजामत करू बारीक हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक.
सुभाषराव वाघमारे यांच्याकडून पन्नास रुपये. विठ्ठल अंकुशराव कोले यांच्याकडून पन्नास रुपये.
कोणाला फवारा मारत असला तर पुन्हा घ्या आडवस.
रंगाभाऊ कोले यांच्याकडून वीस रुपये, धन्यवाद.
गेल्या पोळ्याला पोळ्याला पोळ्याला
पोळा किती पोळा पोळ्याला कोणाला घालते आंघोळ?
करू बारीक हजामत करू बारीक हजामत करू बारीक हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक. बारीक हजामत करू बारीक हजामत करू बारीक हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक. तव चरणावरी ठेवोनी हात, तव चरणावरी ठेवोनी हात, सेना राहिला निवांत. आम्ही वारीक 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 हजामत करू बारीक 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 हजामत करू बारीक.
सेंट कस काय?
करू बारीक
करू बारीक
हजामत करू बारीक
करू बारीक. वा, धन्यवाद धन्यवाद. औरंगाबाद खुलताबाद पाटलांना पन्नास रुपये दिले. धन्यवाद औरंगाबाद खुलताबाद.
नवनाथ पाटील. पुसा पुसून घ्या, पुसून महाराज, ओनाथ महाराज डोसके पुसा चांगलं.
आबा म्हणा आबा.
सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी. एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले. तिकडे अवघ्या बापाचे कोणाले, माये तिकडे पर्वती कोणाले. कांबळी हातामध्ये काठी चारितसे, कांदावरी कांबळी हातामध्ये काठी चारितसे. सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी. ऐका वराडी मंडळी, आता नवरीचं मेकअप व्हायला बरं का, तरी सर्वांना अक्षता पोहोचती करा, अक्षता सर्वांना. तुम्ही बी काय मेकअप करा. सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी. एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले, एका जनार्दनी रास मंडळ रचिले. तिकडे अवघ्या बापाचे कोणाले, माये तिकडे पर्वती कोणाले. कांबळी हातामध्ये काठी चारितसे, कांदावरी कांबळी हातामध्ये काठी चारितसे. सावळा जग जेठी धेनू, सावळा जग जेठी धेनू सावळा जग जेठी. ऐका वराडी मंडळी, आता नवरीचा मेकअप व्हायला बरं का, तरी सर्वांना अक्षता पोहोचती करा, अक्षता सर्वांना. तुम्ही बी काय मेकअप करा.